Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी पंजाब डख. मी आहे माझ्या शेतामध्ये आणि पाहू शकता की ही संपूर्ण मशागत करून ठेवलेली आहे. तर हे असं मशागत करतो आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज येणार आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, 6 तारखेपर्यंत, म्हणजे आज आहे 5 जून, म्हणजे 6 तारखेपर्यंत तुम्ही शेतीची कामे करून घ्या. कारण की राज्यामध्ये 7, 8, 9, 10 जूनच्या दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे, जोराचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण 6, 7, 8, 9, 10चा जून प्रत्येक गावाला एकदा पाऊस येऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्याच्यानंतर 13 तारीख म्हणजे 13 जून, 15, 13, 14, 15, 16, 17च्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आजपासून सांगतो की 5 तारखेपासून आज बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होणार आहे. 6 जूनला आणखी खूप ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. 7ला आणखी बराच भाग व्यापणार आहे. 8ला दररोज परत वाढणार आहे. 9ला आणखी बऱ्याच ठिकाणी जाणार आहे. 10ला जाणार आहे, 11ला जाणार आहे, 12ला जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस आता हळूहळू सुरू झाला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.